आमच्या बापाला का सांगू आता, सांगता तर हसा येते नाही तर लढाई येते आमच्या बापाचा. हम्म. मी एक दिवस बापावर झोपलो होता, दिवशी मला की नाही अजिबात झोपूच नाही ते आमचा बापा. बरं, आता हे दादा गेला, अजून काही फोनही नाही केला. का झाला का नाही झाला मला काही समजत ना. वहिनी तर इकडं अशी, बाप तिकडं तसा. कधी जवळ इकडं लोड येते, तिकडं हसा येते. हॅलो
हॅलो.
हॅलो दादा.
हां हां बोल ना.
बोल ना, कोण डॉक्टर बोलताय का?
हो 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 डॉक्टर.
आ, अ, अ, माझी वहिनी कुठे आहे जी?
आहे आहे आहे, दवाखान्यात आहे.
मोबाईल तुमच्याकडे देऊन ठेवला का दादा?
हां दादा थोडासा मटन मार्केटमध्ये जातो म्हणला, तर मजाक ठेवला.
आ आ, वहिनी मटण खातो म्हणे का?
तर तुम्ही कोण बोलता?
भाऊ बोलता त्याचा.
हां तर तुम्हाला नाही का हा, बाल्या झाला?
तू मी घरी आम्हाला कोणता बाल्या होते.
हां बाल्या झाला तर ठीक आहे, घ्या. बरं एक काम करा, आता आले बा, बोलून घेता येईल बरं.
द्या.
हॅलो.
दादा.
अ नारायण,
हा
तुला गुड न्यूज आली बघ. गुड न्यूज आली तुला.
कोटी का काहीच नाही आली ना माझ्याजवळ.
अरे गुड न्यूज म्हणजे आपल्याला बापू झाला बघ, बापू.
हा कोण आले का?
गोल्या गोल्या.
कोण आले?
अरे कोणाला म्हणजे कोणाला, वहिनीला.
आ म्हणून पोट मस्त एवढ्याला वरता आला होता. किती झाले का?
अरे किती होणार, एक एकच झाला.
आ नाही कोणा कोणाला दोन दोन होते का नाही?
नाही नाही, आपल्याला एकच झाला.
हो.
हो.
तो डॉक्टर का का तुम्हाला बापू झाला म्हणजे मी का घरी आलो, मला कुठचा बापू आला म्हणलं मी, तो सांगाही नाही बराबर डॉक्टर.
अरे डॉक्टर साहेबांनी फोन केले होते असेल तुला. हा,
आता सुटी काही होत आहे मग?
सुट्टी हा दोन तीन दिवसात होते म्हणे.
बापूजी बोंबली गिन पडली का?
हो हो हो. तर तू असा कर, त्या मौल्यातील महिला आहे ना आपल्या, त्याला बोलवून घ्यायचं, आपल्याला बारसं ठेवायचं आहे.
हा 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 हो
हा
ना मी नाही का जंगलामध्ये जाऊन टेंभुर्णीच्या काड्या घेऊन येतो.
हा हो.
हो.
बायाले सांगून देऊ बारसा उद्याचाच म्हणून.
हो हो हो
उद्याच येत आहे तू सकाळी.
हो.
हो गे.
आणि रामूला सुद्धा सांगून दे बरं.
हा कोणता रामू तो त्या कोणत्या पुरी धरून पळून गेला नाही की?
अरे पळून गेला पण नाव मस्त ठेवतो रे तो.
हम्म विकातला येते तो पळून गेला तर.
अरे आपल्या बाबाचे आणि त्याचे जुने संबंध आहे ना, त्याच्यामुळे तो आपल्या घरी येणार.
हा नाही ना का त्याची बायको पळून गेली, दुसरी धरला तो पळून गेला. पाहतो काय मी करायचा करतो, तू पहिले तुझा कर.
हो हो हो.
हा बापूरे बरं वजन किती झाला का?
वजन तीन किलो.
बाप रे, का मामूली वजन झाला का का आमचा कोद्या?
आणि हे बघ गोल्या आहे ना तुझ्यासारखाच आहे बघा.
खानायचं हा हो का?
हो.
खानायचाच असं होता का आमच्या बहिणीले? एकटीच होती घरी, खावा घेवायला काही कमी नव्हता. खाण्याला एक बापू झाला.
दररोज तू वालकडीच्या शेंगा आणून द्यायचा ना, तसाच तो ठोकट झाला बघ.
हा बर ठीक आहे, ये मग दादा.
हो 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 ठीक आहे मग नारायण.
हो ठीक आहे.
हा.
हो जमला गोलिया झाला आमच्या दादाला वहिनीले. हा तर गावातल्या बायाले सांगून दे म्हणे बारशाले. हा तर आमंत्रित तथा निमंत्रित पाहुण्यांना सूचित करण्यात येत आहे की उद्या आमच्या घरी बारशाचा कार्यक्रम आहे, तरी सर्व महिला मंडळी तुम्ही मसाला वाटून ठेवावे आणि सर्व पुरुष मंडळी तुम्ही कोंबड बाजाराला जावे न लहानच्या पोरा भरायला बारशाला पाठवावे, ही विनंती. ए बाप्पा, ए बाप्पा का ए वा, मला माहितच होता आमचा बाप का झाला रे. ए बाप्पा
त्या भयमा तुझी खटखट खटखट खटखट.
का करत होतास का?
अरे का करतो म्हणजे का तुझ्यासारखंच का? मला काही बाकीचे कामं राहतात नाही
अगं तू झोपून होतास घेत का?
का? पागल माणूस हा? एवढा बैताड झालाय म्हणून एवढा बैताड.
तुझी मला तुझे केस घालता आले मला इमानदारी नाही.
हा.
आमची माय काही बापाले झोपू दे नाही.
त्या बहीणच्या या मायच्या गोष्टीवर गेला पाय हा. हं?
अबे
हं. का झाला सांग रे.
ए बाप्पा एक नंबर झाला का?
हा. हा.
गोलिया झाला गोलिया.
हा.
हा वहिनीले.
वहिनी गोल्या झाला मग का म्हणे?
हो का म्हणे उचलतच नाही आहे म्हणे.
अरे किती किलो झाला?
तीन किलो. तू तर बघून देते का?
का बहिणा तीन किलो कसं साल धरतो रे मी? हा मग का दहा किलो झाला? तीन किलो.
ए बाप्पा तू धरशील की झोपशील का?
मग कोण मी झोपतो का बाय? मी झोपतो? हा पागल झाला का रे बाई?
हा? तो का पाय बैताड झाला हा? चालेल, याचं लग्न केल्याशिवाय सुधरे नाही. हे बा आले बा.
अबा अबा आला.
काय काय रे?
वहिनी मी धरतो मी धरतो.
हा, धर धर धर. तुले मोठी खुश होते.
आ आ अले ले अले ले अले ले माझ्या गोल्या आले, माझ्या सोन्या आले आले आले. अरे बापले अरे बापले.
घे घे घे.
हम्म नाग नाग हे वहिनी लढत आहे, दूध नाही पाजली का?
पागल्या ना बापूजी.
मग एवढ्यानं काय लढते मग? अजून थोडासा पाजते का? ए बाप्पा
हा धर ना, नाही धराय का आले?
मला धरायला लागते.
तुले मोठी खुशी होती ना धराची. हं, काय नातू किती सुंदर आहे पाय. हं?
हा वहिनी दादा मग वहिनीचा नॉर्मल डिलिव्हरी सीझर झाली.
किती सुंदर आहे नातू हं?
नॉर्मलच झाली.
पोटगीत नाही कापा लागला ना?
नाही नाही नाही, पोट कशाला कापायचं?
एवढा बैताडाच का रे? हं?
नाही का?
लग्न केल्यावर समजते तुले.
हा त्या दिवशी आमच्या घराजवळच्या बाईचा पोट कापून बापू नाही काढले होते का?
हं? हा, सगळ्याच बाय तसं होते मग.
मला का माहित का,
हा
वहिनी बारीक होती म्हणून म्हणता.
हा.
अरे नारायण, हे बघ आमचा गोल्या कसा तुझ्यासारखाच आहे.
माझ्यासारखा टोकर हा ना तुझ्यासारखा लंब्यासारखा झाला
मग हा.
ना आजोबा.
ना. आमच्या बापासारखी मिशी आहे,
हो.
हा.
येते तशीच येते पाहता तू.
या बैताड माणसा माझ्या आता आता येते का रे मिशी?